रुई जिल्हा परिषद आणि मतदारसंघातील मतदार महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे त्यामुळे रुई जिल्हा परिषद रुई तालुका पंचायत या दोन्ही ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येणार असा आत्मविश्वास माजी आमदार राजीव आवळे यांनी रुई येथील प्रचार शुभारंभ प्रसंगी व्यक्त केला तर सामाजिक कार्यकर्ते महादेव अपराध यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून महाविकास आघाडीचा सा प्रचार शुभारंभ करण्यात आला रुई येथील ग्रामदैवत हनुमान मंदिरात महाविकास आघाडीकडून सुरुवातीला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली त्यानंतर महाविकास आघाडीचे रुई जिल्हा परिषदेचे उमेदवार राहुल आवळे आणि रुई तालुका पंचायत समितीचे उमेदवार वेदिका आवटे यांनी श्री हनुमान देवाची आरती करण्यात आली तर छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी माजी आमदार राजीव आवळे यांनी बोलताना म्हणाले या मतदारसंघातील जनता सुज्ञ असून ती महाविकास आघाडीच्या पाठीशी असणार आहे त्यामुळे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार बहुमताने निवडून येतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगले रुईचे माजी सरपंच जयसिंग कांबळे यांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले यावेळी मानगावचे जिनगोंड पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य स्मिता आवळे यांची प्रमुख उपस्थिती होती प्रास्ताविक राजू बेनाडे आणि आभार सनी जगोजे यांनी मानले या कार्यक्रम प्रसंगी उपसरपंच संदीप दोरुगडे ग्रामपंचायत सदस्या कमल धड्डे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुनील वडगावे दिलीप जगोजे अरुण आवटे राजू आवटे बा राजूबाबा आवळे गट स्वाभिमानी संघटना आदी घटक मित्र पक्षांसह मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रचार शुभारंभानंतर गावातून प्रचार रॅली काढण्यात आली त्यालाही नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आज रुईचे ग्रामदैवत हनुमानाच्या चरणी श्रीफळ वाढवून महाविकास आघाडीच्या उमेदवार जिल्हा परिषद समितीचे उमेदवार जिल्हा उमेदवार राहुल आणि पंचायत समितीचे उमेदवार शेतकरी संघटनेचे आवटी वहिनी या प्रचाराचा शुभारंभ आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माझे सहकारी मित्र संजय चवले यांच्या उपस्थितीमध्ये आज सुरू झालेल्या आहेत कार्यकर्त्यांना प्रचंड उत्साह या गावचे डेप्युटी सरपंच वगैरे सर्वच कार्यकर्ते आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्व संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं या प्रचार शुभारंभाला उपस्थितीत होते ही सगळी प्रमुख लोकांची उपस्थिती बघितल्यानंतर शंभर टक्के आमच्या महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांचा विजय नक्की झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही एवढं चांगलं प्रतिसाद रुई गावामध्ये आम्हाला या ठिकाणी मिळतो आमचा जिल्हा परिषदचा उमेदवार हा रुई गावचा आहे आणि आमचे पंचायत समितीच्या उमेदवार या शेतकर संघटना त्याही रुई गावच्या आहेत या दोघांचंही या गावाशी या प्रश्नांच्या गावातल्या जनतेशी एक जवळच जिवाळ्याचं नातं आहे त्यामुळे लोकांनी आम्हाला ह्या दोन्ही उमेदवार उचलून धरलेला आहे शंभर टक्के आमचा विजय नक्की आहे हे या ठिकाणी अभिमानाला सांगावं असं वाटतं